हे आम्ही चाललो देवाच्या तिथून निघलो तर वाटणं आता आम्ही तिथं गेलो होतो दुखासाठी, तर मेडिकल ते बी घेतलं आणि चाललोय आम्ही आता. म्हणजे मुक्कामी होतो तिथंच आम्ही. ते आहेत आम्ही तर ते ताई येतात, ते भाऊ येतं, आमच्या घरचे येतं. हे बघा इकडे आहेत खोपड्या. वाडेगावपर्यंत जायचं पायी पायी. पा किती झाडी आहे. इकडून ऊस आहे. पा ते मक्काचे कणसं टाकले तिथं. म्हणजे खेड आहे बरं का, खेड वाडेगाव. वाडेगाव मोठे आहे, पण इकडं ते त्या गावाचं नाव नाही ध्यानात माझ्या, पण हे गाव आहे. हे पा इकून ऊस आहे. वाडेगाव नाही खेड, फक्त इकडं आम्ही खेड्यावर गेले. आयुर्वेदिक मेडिकल आहे. आणि माझं दुखती हे दुखते ना माझं, तर मी दवाखाने करू करू थकले म्हणून. पण मग खेडेगावात हे म्हणजे तिकडे कोणीच नाही जाणार म्हणून मी पोत पण काढून टाकली, घरीच ठेवलेली नाही मी. कसा वाटला हे व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करा, लाईक करा. तर मला आमच्या घरच्याला दोघांना जायचं होतं तिथं. आता बाबाला जायचं मेळाव्याले, तर मग त्यांनी सांगितलं, तर मग मी घेतली मान दुखायचं हे औषध. लय महाग झालं आहे ते, महाग आहे लय, चौदाशे रुपयाचं आहे ते. हे बाई इथं बसलेली तर हे घर आहे तर पा, खेडा खेडं आहे बरं का, शेतानंच घर आहे. तर ह्या पहा मेंढ्या आहे का, हे मेंढीवाले इथं बाबा. हे पहा मेंढ्या का मेंढ्या. कशा वाटल्या मेंढ्या तुम्हाला सांगा. याच्यामध्येच घाललेलं इकडं मेंढ्याले महत्व आहे बरं का. बाळूमा बाळूबाबाच्या मेंढ्या येतात म्हणून क कशा बी चरू देतात पा. हे का याच्यात चरू देऊन राहिले हे का.
मेंढ्याला लय महत्व आहे. बाळूमामाच्या म- मेंढ्या आहेत ना, लय मेंढ्याला महत्व आहे. बाबा एवढ्याला याच्यात चरू देत आहेत. इकडं पाया पडायला जातात. अं, किती बी असलं भरेल वावर असलं तरी म्हणतात बाबा इथं चरू द्या. हा बाई इथं कानी ढोरासाठी कापून टाकलं, पण याच्यामध्ये याच्यामध्ये मेंढ्या घातल्या. असं आहे तिकडं. काय इकडं मक्का आहे, हे काय मक्का, अं, पुन्हा शाळू ज्वारी. ते आले नाहीत. काय इथं घर आहे, वावर आहे ना तिकडं, शेतानच घर आहे इथं. हे का शेतानच घर आहे इथं बाबा इकडं. कसं वाटलं इकडं बगीचा सांगा. माझ्या दुखण्यासाठी आली होती, पैसा लावून लावून तर मग मला चांगला पत्ता दिला युट्यूबवर चांगला, म्हणून मी आलेली आहे इकडं. तर तिथं म्हणत आयुर्वेदिक औषधे न बसून जाते म्हणून आले मी इकडं. हवाई थेली याच्यात आमचं पांघरून येतं झोपायचे, माहिती नव्हती त्याच्यामुळं आम्ही अं, म्हणलं बाबा आपल्याला इकडं वनात असल्यानं जावं लागेल, माहिती असल्याने गोष्ट आहे म्हणून मी काढून टाकली भांडे की नको बाबा घालायले. इकडं पहा आहे का शेत येत आहे, इथं घर बांधणं चालू आहे. इकडं गहू सोंगून टाकला, गहू गहू सोंगून टाकला इथं ते वावरामध्ये गहू सोंगून टाकले. हे पहा फुलं किती आलेली आहेत. ते लसूण हे कांदा लावलेला आहे, तो कांदा कांदा लावलाय तो. शे- शेळ्या वरडून राहिल्या बा तिथं शेळ्या येतात. हे इकडं पहा शे शेतच येतात आणि शेतातच घर बांधलेले तर आहे का बाबा. तिथं पण मेंढ्या येतात.
हे रोडवर आहे तर दुकान, त्याच्या मागून शेत्या शेता. ह्या बाया बकऱ्या आहेत इथं. बाबा ते मेंढ्या. हा त्या पण शेळ्या बांधलेल्या आहेत तिथं. आहेत का शेळ्या बांधलेल्या आहेत? म्हणजे शेत आहे नाच घर आहे इकडं बरं का. वाडेगाव. वाडेगाव आहे इथं वाडेगाव. हे पहा तिथंच अं, मका टाकली, पा फुलं किती आली त्या झाडाले.
गाडी नाही तर
अहो कुठे त्या भेटा लागली
आडून घेतात.
मग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आम्हाला व्हिडिओ. हे बाई इकडं जसं उन्हाळा लागला इकडं, उन्हाळा लागला इकडं, ऊन जास्त लागून राहिलं. निरा बघायचंच आहे, बघायचंच आहे इकडं. आता पा इथं हे ना हे मका पाडलेली आहे. मका आहे का काय बघू द्या मला. मका नाही, मक मका नाही, ते ढोरायचंच अं, चारा आहे. पा इकून बी डोंगर असल्यावानी. इकडे शेतीतच घर आहे इथं. ऐ हे पाव घेता का उलचा? पाण्याच्यात संभार चांगला आहे, आहे का? आ, भाकरी संग खाले.
इकडं पहा. नाही का किती घर वा शेतात घर, त्यांना भीती वाटत नाही, आपल्यासारख्याला भीती वाटते, पण भीती नाही वाटत. शेतायनाच घर येतं. इकडं मक्का जास्त, मक्का, बैलाचा चारा, पुन्हा नरमी, शाळू ज्वारी म्हणतात आमच्या इकडे, नरमी म्हणतात, शाळू ज्वारी ज्वारी हे बाबा.